सियाला अग्नेयला मिठी मारून रडताना बघून इथे आरव आणि रॉकीचे धाबे दणाणले. कारण अग्नेय ज्याला स्वतःच्या मर्जीशिवाय त्याच्या विचारात कोणी आलेलं आवडत नव्हतं, तिथे एका मुलीने मारलेली मिठी कशी पटणार होती ना? तो रागात सियाला ढकलून देईल या कल्पनेने रॉकी गडबडून पुढे येत सियाला हात लावणार. तोच तोच त्याचा हात हवेतच राहिला आणि इथे भीतीने रॉकीचं अंग थरथरलं. त्याने घाबरतच एक नजर समोर पाहिलं तर अग्नेयने त्याचा हात पकडला होता आणि त्याची रागीट नजर रॉकीवर रोखली गेलेली. जणू रॉकीने तिला स्पर्श करण्याचा केलेला विचारही त्याच्या त्या तीक्ष्ण नजरेत रक्त उतरवून गेलेला. आणि असं का या विचारात न गुरफटता फक्त तिच्या शरीराची कंपन आणि तिचे हुंदके स्वतःत उतरवत होता तो. तिने त्याचा शर्ट इतका घट्ट पकडलेला की तिची नखही त्याच्या छातीत रुतली होती. पण त्याला फरकच काय पडत होता ना? जर तिच्या मिठीत येण्याने ही गोड वेदना भेटत असेल तर त्याला ही वेदनाही मंजूर होती. त्याची अजूनही स्वतःवरची भडकलेली नजर बघून रॉकीने आरवला मनोमन शिव्या घालत आवंडाच गिळला, कारण त्याच्या सांगण्यावरूनच त्याने खतरो के खिलाडी करत या वाघाच्या जबड्यात हात घातलेला. पण इथे समोरची भयानक चित्रफिती बघून आता आश्चर्याने आरवच्या किडण्या त्याच्या पूर्ण शरीरभर प्रवास करून त्याच्या मेंदूची घंटा वाजवून परत त्यांच्या जागेवर येऊन बसल्या. समोरचं लाईव्ह टेलिकास्ट त्याला कुठल्या हॉन्टेड सिरीज पेक्षा कमी भासत नव्हतं. भाई या या मुलीला इतकं का प्रिकॉट करतोय? ही तर ह्याच्या टाईपचीही नाही. आणि मेन म्हणजे ह्याला तर ह्याच्या मर्जीशिवाय मुलीचाच काय तर त्याचा स्वतःचाही स्पर्श आवडत नाही. इतका माणूसघाण स्वभाव आहे या माणसाचा, मग हिची मिठी कशी चालली? आणि जिथे ह्याच्या शर्टला एक हलकी घडी जरी पडली असेल तिथे हा डायरेक्ट तो शर्ट फेकून देतो. तिथे या मुलीने ह्याच्या शर्टचं चुरगळून पार बोचकं करूनही हा हा तिला मागे करत नाही आहे. स्ट्रेंज, नक्की डाल में कुछ काला है. आता मलाच पुढाकार घेऊन शोधावं लागणार. आरवच्या डोक्यातही आता शंकेची पाल फक्त चुकचुकली नाही तर मोठमोठ्याने बोंबलत सुटलेली.
तो त्याने मला मला सिया रडत जास्तीत जास्त त्याच्या मिठीत शिरू पाहत होती. सध्या ती ह्या मनस्थितीतच नव्हती की आपण काय करतोय ह्याचा विचार करेल, पण त्याच्या स्पर्शात तिला खूपच सिक्युअर वाटत होतं. जणू ही जागा फक्त आपल्यासाठी बनलीये, आपल्याला इथे कोणीच हर्ट करणार नाही असं मनोमन भासलं तिला. पण तिला रडत काहीतरी बडबडताना बघून इकडे अग्नेयची रॉकीच्या हातावरची पकड सैल होऊन त्याने कान टवकारले. तसा रॉकी त्याच संधीचा फायदा घेत पटकन मागे झाला. ती कोणाबद्दल काहीतरी सांगायचा प्रयत्न करतीये इतकं तर त्याला कळालं, पण कोणाबद्दल हे जाणणं गरजेचं होतं. अजूनही त्याने तिला चुकूनही स्वतःहून स्पर्श केला नव्हता, पण तिला असं तुटून बिखरून रडताना बघून त्याने स्वतःला किती मुश्किलीने अडवलेलं हे तर त्याच्या हातांच्या ताटलेल्या नसांवरूनच कळत होतं. त्याच्या मिठीत अगदी छोट्याशा बाहुलीसारखी विसावलेली ती, आणि त्या बाहुलीला त्याच्या मिठीतच कायमचं सामावून घ्यायची त्याला अतोनात इच्छा झालेली. पण का कुणास, आत्तापर्यंत प्रत्येक मुलीला स्वतःच्या मर्जीने हाताळणारा तो हिच्या बाबतीत कसा काय इतका संयमी झालेला. तिलाही त्याच्या त्या उष्ण बाहूत खूप सेफ वाटत होतं. जणू ही मिठी तिची हक्काची होती. ती आत्ताही तिच्या विचारात रडतच होती की पुढच्या क्षणी तिचा मेंदू एकदम अलर्ट झाला आणि तिला काही क्लिक झालं. तसा तिचा श्वासच घशात अडकून तिने खाडकन डोळे उघडले. तिने पापण्या वर करताच मगाचपासून बधीर पडलेल्या मेंदूलाही त्याच्या त्या स्ट्रॉंग परफ्यूमचा तो रॉयल सुगंध वेडावून गेला आणि परत तिचे डोळे एका आगतिक समाधानाने मिटले गेले. कसला भारी सुगंध वाटला तो तिला, आणि तिच्याही न कळत तिने तो सुगंध तिच्या श्वासात भरून घेतला. पण परत परत तिच्या लक्षात येताच विजेचा तीव्र झटका बसावा तशी ती झटक्यातच त्याच्यापासून बाजूला झाली. पण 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 आता समोर तिच्या सर्वात मोठ्या शत्रूला म्हणजेच त्या राक्षसाला बघून मगाचपासून ज्या डोळ्यात वेदनेचं पाणी होतं त्यात झरझर राग उतरला ना. तुम्ही तुम्ही इथे काय करताय? आणि एक एक मिनिट, तुम्ही मला मिठी मारलीच कशी? तुमची हिंमतच कशी झाली माझ्या जवळ यायची? आता पुढच्या क्षणातच पूर्ण नाक तोंड गोळा चिडीचा गुब्बारा बनून मॅडम त्याच्या समोरच उभ्या झाल्या. मगाशी ती बाजूला झाल्यापासून तिचे हावभाव निहारणारा तो आता तिच्या ह्या प्रश्नावर इथे त्याची भुवई उंचावली ना, म्हणजे त्याच्याच बंगल्यात उभा राहून ह्याच बाईने स्वतःहून येऊन त्याला मिठी मारलेली, वरही त्याला जाब विचारतीये. लाईक सिरियसली, माणसात कॉन्फिडन्स असावा, पण एवढा की तो कुठेही उठसूट बाहेर येईल. खरंच खरंच हे कलयुग आहे बाबा. इथे तर भलाईचा जमानाच राहिला नाही. पण तिच्या या भडकलेल्या पावित्र्याकडे बघून रॉकी आणि आरवचा हात त्यांच्या वाजलेल्या तोंडावर गेलेला. आता काय बोलायचं ना, ज्या वाघासमोर बाकी कोणी नजर उचलत नव्हतं त्याच्या समोर हे नुकतंच अंड्यातून बाहेर आलेलं कोंबडीचं पिल्लू टुनटुन उड्या मारत सुटलेलं. यावर हसावं की रडावं हाच प्रश्न पडेल एखाद्याला. असं बघायला गेलं तर त्याच्या एका बोटाची तर होती का ती, पण मॅडमचा आजचा स्वॅग जरा जास्तच पॉवरमध्ये आलेला वाटतं. देवा, का का परत ही मुलगी माती खातीये? अशी माती खाऊन खाऊनच एक दिवस या धरतीलाही ओसाड करून सोडेल ही मुलगी. रॉकीला तर मनोमन घाम फुटलेला. तो जितका हिला अग्नेयच्या रागापासून लांब ठेवत होता, ती तितकाच त्याच्या रागाला भडकवायचं काम करायची. आताही त्याच्यावर आवाज चढवून मॅडम मोकळ्या झालेल्या. त्या रूममध्ये रॉकी आणि आरवही आहे हे तिच्या अजून लक्षात आलं नव्हतं वाटतं. अग्नेय तर तिच्या या भडकलेल्या रूपाला पाहतच राहिला, कारण ह्या आधी त्याने तिची फक्त हळवी बाजू बघितलेली. पहिल्या टाईमला जेव्हा ती त्याच्या समोर आलेली तेव्हाही रडतच होती आणि दुसऱ्या टाईमला तर मॅडम घाबरून गार पडलेल्या. पण आजचा विषय अगदी वेगळा होता, कारण आज समोरचं पाखरू तापलं होतं ना. पण तिच्या चेहऱ्यावरचा तो गोड रागही आवडला त्याला. असे असे बघू नका माझ्याकडे, आत्ता मी तुम्हाला अजिबात घाबरणार नाही. त्या दिवशी माझ्यावर गन ताणलात आणि दोन दिवसाआधी तुमच्यामुळे ती बेकार कॉफी पियावी लागली मला. त्यामुळे किती त्रास झाला मला याची साधी कल्पना तरी आहे का तुम्हाला? किती रडले मी, रात्रभर एक सेकंदही झोपू शकले नाही. त्यात पूर्ण शरीरभर ही रिॲक्शन उठली ते वेगळं. इतकं सगळं करूनही तुमचं वाईट मन भरलं नाही का, जे आता मला मिठी मारून बसलेलात?
हे हे बघा, उगाच माझ्या अंगकाठीवर जाऊ नका. मला मला सेल्फ डिफेन्स करता येतो काय? सियाची तर नेहमीची नॉनस्टॉप एक्सप्रेस सुरूच झाली. म्हणजे अग्नेयला बघून तिच्या मनात आला राग धगधगून वर येत होता. या गोंधळात ती वेडी मागचं सगळं क्षणातच विसरूनही गेली. तो सुदेश, त्याचं वागणं, सर्व गोष्टींचा तिला जणू विसर पडलेला. अशीच तर होती ती, अगदी निरागस. आणि ह्याच निरागसतेला त्या सुदेशने दुखावलं होतं. रॉकीला तर कुठे जाऊन मरू असं झालं. म्हणजे समोरच्या कोंबडीच्या पिल्लाच्या उड्या त्याच्या आवाक्या बाहेर होत्या. तिची ती नॉनस्टॉप बकबक ऐकून आरवला तर चक्कर यायचीच बाकी राहिलेली. म्हणजे किती किती बोलत होती ती, ते पण कोणासमोर? The great अग्नेय अग्निहोत्री समोर, ज्याच्या समोर चांगल्या चांगल्या माणसांची बोलती बंद व्हायची, तिथे या अजीब प्राण्याची बोलती सुरू झालेली. उगाच का अजब रसायन होतं ते. तिला किती त्रास झाला ऐकून इथे अग्नेयच्या हृदयात काहीतरी तुटल्यासारखं जाणवलं त्याला आणि त्याने दीर्घ श्वास सोडत स्वतःवरचा राग कंट्रोल केला आणि परत तिच्याकडे बघू लागला. तिच्या नाजूक देहाकडे बघून तिच्या सेल्फ डिफेन्सचं त्याला मनोमन हसू आलं. पण तिच्या प्रश्नावर अजूनही तो काही बोलत नाही बघून आता मात्र सिया वैतागली. रॉकी तिला शांत करायला पुढे येणार तोच हिचा रेडिओ परत ऑन झाला ना. आत्ता असे मठ्ठासारखेच बघत राहणार आहात का? त्या तोंडाचं शटर उघडून काहीतरी बोला. हवे तर नेहमीसारखी तुमच्या या तोंडातून आग ओका. नक्कीच नक्कीच मागच्या जन्मी तुम्ही ड्रॅगन असाल, हो ना? तो बोलत नाही त्यापेक्षा त्याची तिच्यावरची नजर तिला खूपच अस्वस्थ करून सोडत होती, कारण आजच्या त्याच्या नजरेत तिला राग कुठेच दिसत नव्हता. सिया परत त्याच्यावर तणतणत दोन पावलं त्याच्याजवळ आलीच होती की कसल्याशा वासाने तिने तोंडावर हात ठेवून रागातच त्याच्याकडे बघितलं. तुम्ही तुम्ही स्मोक केलंय का? तिच्या या अचानक प्रश्नावर ह्यावेळी त्याच्या दोन्ही भुवया उंचावल्या. टिपिकल बायकोसारखी रागवत होती ती त्याच्यावर, जे की त्याला त्याच्या स्वभावाविरुद्ध असूनही आवडत होतं. नाहीतर हिच्या जागी कोणी दुसऱ्याने त्याच्यावर असा आवाज वाढवला असता.
तर पुढच्या सेकंदालाच त्याचा घसा फाडून त्याच्यातला कंठ बाहेर काढला असता ह्याने. पण तिच्या समोर त्याची ही क्रूरताही शांत बसलेली. सिया तिने तिची पंचायत समिती उभारायच्या आधीच रॉकी घाईतच पुढे आला. तेव्हा कुठे जाऊन त्या मॅडमची नजर अग्नेयवरची बाजूला झाली, पण त्याची नजर मात्र तिच्यावरून हटणारच नव्हती. चीकू दादा. रॉकीला बघून तिला काय तो आनंद झाला. भरपूर तहान लागलेल्या वाटसरूला थंडगार लस्सी मिळाल्यासारखं तोंड झालेलं तिचं. पण जो चेहरा रॉकीला बघून उजळला तो आपल्याशी बोलताना बुजलेला आठवूनच अग्नेयचं मन चलबिचल झालं आणि त्याला आता रॉकीचाही प्रचंड राग आला. पण इकडे आरवने तिच्या तोंडून चीकू दादा ऐकून कसं त्याचा हसू ओठात अडवलं हे तर त्याचं त्यालाच माहीत. सी सिया, आता आता बरं वाटतंय ना तुला? रॉकीने तिच्यापासून दहा पावलांचं डिस्टन्स ठेवूनच तिला काळजीने विचारलं. काय करणार ना, अग्नेय बाबांच्या रागाची कृपा, कोण उगाच ज्वालामुखीला भडकवणार ना? ती काय उत्तर देते हे ऐकण्यासाठी आता अग्नेयचेही कान टवकारले, कारण बाहेरून ती बरी वाटत असली तरी तिची मनातली भीती ती सांगते का हे त्याला बघायचं होतं. मला मला काय झालंय? उलट ह्याच माणसाला काय झालं ते सांग. ह्यांनी मला मिठीत घेतलंच कसं? देवा देवा, ही मुलगी तर तो मुद्दाच सोडेना. तिची मगाचपासून त्या मिठीवर अडकलेली सुई बघून आता आरवला तर कुठे जाऊन डोकं आपटू असं झालं. पण तरी त्याला तिची मज्जाही येत होती, कारण ही पहिलीच अशी व्यक्ती होती जी त्याच्या भाईवर आवाज चढवायची हिंमत ठेवत होती, ते पण त्याच्याच नाकावर टिचून बरं का. अग्नेय तर तिच्या भडकलेल्या चेहऱ्यावरचा तो गोल राग बघून मनातच गालात हसत जाऊन बेडवर बसला. तसे सियाने बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या या कूल ॲटिट्यूडचा तिला प्रचंड राग येत होता. तुम्ही तुम्ही सिया रागात बोट नाचवत परत अग्नेय जवळ जाणार. तू तू बस ना, मगाशी तुला चक्कर आली म्हणून भाई तुला इथे घेऊन आला. सियाची धावती ट्रेन परत अग्नेयच्या स्टेशनवर पोहोचणार तोच आरव स्पीड ब्रेकर सारखा मध्ये आला.
त्याला बघता क्षणी सिया शांत झाली. नशीब, नवीन चेहऱ्यासमोर तरी ही आग थोडी का असेना मावळली. चक्कर, मला चक्कर आलेली. सियाला तर नेमकं काय झालं हेच नीट आठवत नव्हतं. ती रडता रडता पळत सुटलेली इतकं तर आठवत होतं, पण त्यानंतरचं तिच्या मेमरी डिस्कमधून डिलीट झालेलं वाटतं. हो, भाईच्याच गाडीसमोर येऊन लुडकलीस तू. आरव तिच्याकडे बघून त्याची बत्तीशी दाखवत बोलला. त्याला हे रसायन इतकं आवडलेलं की त्याने तर मनोमन तिच्यावर वहिनी म्हणून शिक्कामोर्तब करून टाकलेला. पण आरवचं ऐकून आता सियाच्या थोबड्यावरचा रंगच उडाला ना. देवा, पूर्ण जगात गाड्यांचा अकाल पडलेला का, जे मला लोटांगण घालून या राक्षसाच्याच गाडी समोर पडायचं होतं? मी मी जितकं या राक्षसापासून दूर पळते तू तितकंच ह्याला माझ्या समोर आणतो. का का असा वागतोय तू? नक्की कोणत्या जन्माची दुश्मनी काढतोय? त्या दिवशी तुझ्या प्रसादातला एकच तर मोदक लपून खाल्लेला मी, त्याची या लेकराला इतकी मोठी शिक्षा देणार का? आता तर सिया डोळे घट्ट मिटूनच मनातच त्या त्या देवासोबतही भांडू लागली. म्हणजे ह्या कार्टीने तर त्या देवालाही सोडलं नाही. हिने हुब्या हुब्यात समाधी घेतली का? तिला डोळे मिटून लीन झालेलं बघून आरव डोकं खाजवतच रॉकीकडे बघतो, पण अग्नेयची नजर अजूनही तिच्याच रूपात अडकलेली. ती आताही मनात त्यालाच बडबडतीये हे तिच्या बदलणाऱ्या एक्सप्रेशनवरून त्याला स्पष्ट कळत होतं. त्या आकसलेल्या कपाळावर किती ते तक्रारीचे भाव उमटून आलेले ते बघून तर मॅडम अजूनच गोड दिसत होत्या. ती त्याच्या समोरच उभी असल्याने त्याची नजर भिरभिरत तिच्या केसांकडे गेली. तिची ती लांब सडक वेणी जवळजवळ तिच्या गुडघ्यापर्यंत येत होती. ती खात असलेलं सर्व तिच्या वेणीलाच भेटत होतं वाटतं. सिया, तिची लागलेली तंद्री मोडत रॉकीने तिला परत भानावर आणताच तिने तिच्या त्या पापण्यांचे पापुद्रे हळूवार उचलले. तशी आताही त्याची तीच मोहक मूर्ती तिच्या नजरेत पडली, जी अजूनही फक्त तिच्याकडेच पापणीही न हलवता बघत होती. पण ह्या क्षणी त्याचे डोळे खूपच शांत भासत होते तिला. रॉकी दादा, thank you माझी मदत करण्यासाठी. आता येऊ मी? सिया मुद्दाम अग्नेयाच्या नजरेला इग्नोर करत रॉकीकडे वळली. तशा इथे अग्नेयाच्या भुवया आकसल्या ना.
पण ती आता जायचं बोलतीये बघून इथे त्याच्या हृदयाची हलकी चलबिचल झाली. सिया बाळा, तुला मी नाही तर बॉसने हेल्प केली आहे, सो तुला thank you बोलायचं तर त्यांना बोल. रॉकीने सांगताच सियाचं ते इवलूसं नाक लगेच लाल झालं. मी मी त्यांना thank you नाही बोलणार, तुला बोलली ना विषय संपला. हवे तर ह्यालाही बोलेन, पण त्यांना मुळीच नाही. सियाने आरवकडे खुणवत एक नजर चिडातच अग्नेयकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरचे ते लोभस भाव बघून अग्नेयला तर तिच्या कोणत्याच गोष्टीचा राग येत नव्हता, पण ती इतकं उद्धट बोलूनही अग्नेय काहीच रिॲक्ट करत नाही. ते बघून आरव काय ते समजून गेला. फायनली त्याच्या भाईचं टेम्परेचर कंट्रोल करणारं हक्काचं मशीन त्याच्या आयुष्यात आलं होतं आणि त्यासाठी आता तो खूप खूप हॅप्पी झालेला. ठीक आहे, तू मला thank you बोल, ते आपोआप भाईपर्यंत पोहोचेल. आरव सियाला हसत सांगत पुढे येताच, पण मला माझं thank you त्यांच्यापर्यंत पोहोचवायचंच नाही आहे, आणि जर जर ते तुझ्या मार्फत पोहोचणार असेल तर मी तुलाही thank you बोलत नसते. सिया तिच्या दुपट्ट्याला हिसका देत हाताची घडी घालत एटीत उभा राहत बोलली. पण तिच्या उत्तरावर इथे आरवच्या तोंडावरचा रंगच उडाला. म्हणजे ह्याची तर झटक्यातच इज्जत काढली तिने. चिकू दादा चल येते मी, उशीर झाला तर आई काळजी करेल. आणि हो, माझं नाव सिया, तुला भेटूनही खूप आनंद झाला. सिया रॉकीला सांगून आरवलाही छान प्रकारे ग्रीट करते, पण आताही तिने अग्नेयकडे एक नजरही बघितलं नाही. पण तिची असं नजर फेरणं या राक्षसाला कसं बरं खपेल ना. ती जायला वळलीच होती की I want a cup of coffee. त्याचा मॅग्नेटिक आवाज त्या रूममध्ये असा काय घुमला की ते सियाचं उचललेलं पाऊल जागीच थांबलं. मग काय वाटतं तुम्हाला, आता ह्यांची ही टशने जंग ह्यांच्या या नात्याला कुठे घेऊन जाईल? आता अग्नेय समोर अजून आपलं कोंबडीचं पिल्लू किती टुनटुन उड्या मारतं हे पाहण्यासाठी पुढच्या भागाला आवर्जून कनेक्टेड राहा. आणि आजचा ह्यांचा भाग तुम्हाला कसा वाटला हे तर मला भरभरून कमेंट करून कळवा आणि आवडला असेल तर भरपूर सारे लाईक्सही द्या. आणि हो, ज्यांनी अजून माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या ह्या स्टोरीचे रेग्युलर अपलोड होणाऱ्या भागाचे अपडेट भेटत राहतील.